अभिवाचन. श्यामची आई. लेखक साने गुरुजी. अभिवाचक स्वर Anil Somani. साने गुरुजींचा जीवन परिचय. कोकणातील पालगड या गावी साने गुरुजींचे वडील राहत होते. त्या ठिकाणी खोताचे काम ते करीत असत. खोताचे घराणे साधारणतः वैभवसंपन्न व श्रीमंत समजले जाते व त्यांच्या आजोबांच्या वेळची परिस्थिती तशी होतीही. पण सदाशिवरावांच्या वेळेपासून मात्र घराण्याची आर्थिक स्थिती घसरत गेली. ती इतकी की सदाशिवरावांचे घरदारही जप्तीत नाहीसे झाले. अशा रीतीने बडेघर पोकळवासा झालेल्या या घराण्यात 24 डिसेंबर 1899 रोजी गुरुजींचा जन्म झाला. गुरुजींच्या आईचे नाव यशोदा होते. लहानपणापासून गुरुजींचे आपल्या आईवर अतोनात प्रेम होतं. श्यामची आई या पुस्तकात त्यांनी आपल्या आईच्या साऱ्या आठवणी सांगितल्या आहेत. त्यांच्या आईने त्यांच्या बालमनावर जे विविध संस्कार केले त्यातूनच गुरुजींचा जीवन विकास झाला. सर्वांभोवती प्रेम करण्याचा धडा साने गुरुजींना आईनेच दिला. साने गुरुजींचे मन अतिशय भावनाप्रधान व संस्कारक्षम होते. म्हणूनच आईने पेरलेल्या सद्भावनांची वाढ त्यांच्या ठिकाणी लवकर झाली. गुरुजींचे प्राथमिक शिक्षण पालगडला झाले. प्राथमिक शिक्षण झाल्यानंतर पुढील शिक्षणाचा प्रश्न उद्भवला. पुण्यास मामाकडे त्यांना ठेवण्यात आले, परंतु त्यांना पुण्यास राहावे ना. पुण्याहून पुन्हा ते आपल्या घरी पालगडला गेले आणि दापोलीच्या मिशनच्या शाळेत शिक्षणासाठी जाऊन राहिले. शाळेमध्ये हुशार विद्यार्थी म्हणून ते चमकू लागले. मराठी व संस्कृत या विषयात त्यांचा हातखंडा होता. कविता करण्याचा नाद त्यांना होता. कवी म्हणून शाळेत त्यांची कीर्ती पसरली. गुरुजींचे पाठांतर जबरदस्त होते. नवनीतातील विविध वेचे त्यांना तोंड पाठ येत होते. प्राकृत पुराणादी पोथ्यांचे त्यांनी वाचन केलं होतं. घरातील दारिद्र्य दिवसेंदिवस वाढत होतं. गुरुजींच्या थोरल्या भावाने नोकरी धरली होती व गुरुजींना सुद्धा आता आपण वडिलांच्यावर विसंबून राहू नये असं वाटू लागलं. म्हणून त्यांनी शिकण्यासाठी कुठेतरी दूर जाण्याचा निश्चय केला. एका मित्राने त्यांना सांगितलं की औंध संस्थानात जा, तेथे गरीब विद्यार्थ्यांना मोफत अन्न मिळते. त्यानुसार गुरुजी औंध संस्थानात येऊन राहिले. शिक्षणासाठी खडतर हाल अपेष्टा त्यांनी सोसल्या. माधुकरी मागितली, शिळेपाके तुकडे खाऊन त्यावर दिवस काढले. कधी काकडी तर कधी ओळखीच्या गिरणीवाल्यांकडून मिळणाऱ्या पिठावर आपली गुजराण केली. पण ज्ञानोपासना सोडली नाही.
गुरुजींच्या दुर्दैवानं तिथं प्लेग सुरू झाला. औंधचे शिक्षण अर्धवट सोडून गुरुजी परत घरी पालगड येथे गेले. घरी गेल्यानंतर वडिलांना आपल्या पुनरागमनाचा संशय आल्याचे दिसताच गुरुजी तात्काळ पुण्यास आले व नूतन मराठी विद्यालयात दाखल झाले. गुरुजींचा स्वभाव अतिशय भिडस्त होता, त्यामुळे त्यांचे अधिकच हाल होत. कधी डाळ चुरमुरे खाऊन दिवस काढावे तर कधी एक वेळ जेवून राहावे. शेवटी काही ठिकाणी वार मिळाले. गुरुजींचे शिक्षण मात्र चालूच राहिले. अशा या खडतर हालअपेष्टा सोशीतच गुरुजी 1918 साली मॅट्रिक झाले. शाळेत गुरुजी हुशार विद्यार्थी म्हणून चमकले. मॅट्रिक झाल्यावर त्यांनी आपले नाव न्यू पुना कॉलेजमध्ये म्हणजे SP कॉलेजमध्ये दाखल केले. SP कॉलेजमधूनच ते BA व MAच्या परीक्षा उत्तीर्ण झाले. MA झाल्यानंतर पुढे काय करावे या विचारात असतानाच अंमळनेरच्या तत्त्वज्ञान मंदिरासाठी फेलो हवेत अशी जाहिरात त्यांनी वाचली. गुरुजींनी अर्ज केला, त्यांना प्रवेश मिळाला. पण लवकरच त्यांनी तत्त्वज्ञान मंदिराला रामराम ठोकला व गुरुजी अंमळनेर येथील शाळेतच शिक्षक झाले. विद्यार्थ्यांना स्वावलंबन सेवावृत्ती आपल्या कृतीद्वारा त्यांनी शिकविली. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण उन्नतीसाठी आपले सारे श्रम व सारी बुद्धी त्यांनी वेचली. गुरुजी या अभिधानाला ते सार्थ ठरले. 1928च्या नोव्हेंबरात त्यांनी विद्यार्थी या नावाचे मासिक सुरू केले. 1930 साली हिंदुस्थानात राजकीय आंदोलन सुरू झाले. गुरुजी शालेय जीवनातून मुक्त झाले. भारताच्या राजकीय जीवनात समरस होण्यासाठी त्यांनी सत्याग्रहात भाग घेतला. येथे गुरुजींच्या जीवनातील प्रथमार्ध संपून उत्तरार्ध सुरू झाला. महात्माजींच्या राजकीय आंदोलनाचा परिणाम गुरुजींच्यावर 1921 पासून होत होता. 1921 साली त्यांनी खादी वापरायला सुरुवात केली. 1930 साली सत्याग्रह सुरू होताच त्यांनी शाळा सोडली व खानदेशात प्रचारास सुरुवात केली. त्यांना अटक झाली. तुरुंगात विनोबा भावे त्यांना भेटले. तेथे चक्की पिसण्याचे काम त्यांनी आनंदानं घेतलं. तुरुंगात विनोबाजींची गीतेवर प्रवचने होत असत. गुरुजी ती प्रवचने अत्यंत लक्षपूर्वक ऐकत. विनोबाजींच्यावर गुरुजींची अतिशय श्रद्धा बसली. 23 मार्च 1931ला ते पुन्हा तुरुंगात जाण्यासाठीच सुटले. 1932 पासून 1934 पर्यंत ते तुरुंगातच होते. 1934 ते 1936 सालापर्यंत 2 वर्ष ते पुण्यात होते.
1936 साली काँग्रेसनं खेड्यात अधिवेशन भरवण्याचे ठरविले. फैजपूरची निवड केली. गुरुजींनी हे अधिवेशन यशस्वी व्हावे म्हणून जीवापाड मेहनत घेतली. त्यांच्या हस्ते स्वातंत्र्यज्योत तेथे आणण्यात आली. याच अधिवेशनात काँग्रेसने असेंब्लीच्या निवडणुका घेण्याचे ठरविले. सारा देश काँग्रेसच्या पाठीमागे आहे हे सिद्ध करण्यासाठी काँग्रेस कार्यकर्ते झटू लागले. खानदेशाच्या खेड्यापाड्यातून काँग्रेसचा संदेश पोचविण्याचे काम गुरुजींनी केले. 1938 साली काँग्रेस या नावाचे साप्ताहिक सुरू केले. 1938 साली पिके बुडाल्यामुळे सारा माफीसाठी शेतकऱ्यांची परिषद त्यांनी भरविली. महायुद्ध 1939 साली सुरू झाल्यानंतर देशातील घडामोडी प्रचंड वेगाने घडून येऊ लागल्या. काँग्रेस मंत्रिमंडळाने राजीनामे दिले. ब्रिटिश सरकारने 93 कलमी कारभार सुरू केला. देशात असंतोषाचे वारे वाहू लागले. या सुमारास गुरुजींनी काँग्रेसचे 1 लाख सभासद महाराष्ट्रात व्हावेत म्हणून उपोषण केलं. काँग्रेस युवक परिषद 1940 साली चांदवड येथे भरली. गुरुजींना अटक झाली. त्यांना धुळ्यास ठेवलं होतं. 1942चा लढा सुरू होईपर्यंत ते तुरुंगात होते. 10 ऑगस्टला 1942ला त्यांना सोडण्यात आले. चळवळ जोरात फोफावत होती. गुरुजी भूमिगत होऊन चळवळी नेटाने चालविण्याचा प्रयत्न करीत होते. 1943मध्ये त्यांना अटक झाली व येरवड्यास त्यांना ठेवले. इतर सर्व पुढाऱ्यांबरोबर त्यांची 1945मध्ये मुक्तता झाली. काँग्रेस, मुस्लिम लीग आदी पक्षांबरोबर ब्रिटिश सरकारने वाटाघाटी सुरू केल्या. 1946 साली देशात सर्वत्र निवडणुका होऊन काँग्रेस व मुस्लिम लीग हे दोन प्रबळ पक्ष ठरले. स्वातंत्र्याचे नगारे देशात सर्वत्र वाजू लागले होते. स्वातंत्र्याचा उषःकाल आला तरी देशातील भेदाभेद दूर झाले नाहीत, याबद्दल गुरुजींना वाईट वाटे. पंढरपूरचे देऊळ हरिजनांना अद्याप खुले नव्हते. साने गुरुजींनी 6 महिने आपल्या ओजस्वी वाणीने हे मंदिर हरिजनांसाठी उघडण्यासाठी महाराष्ट्रभर प्रचार केला. 6 महिन्यांच्या गुरुजींच्या प्रचारात दिसून आलेल्या जनमताची पर्वा न करता बडव्यांनी हरिजनांना मंदिर बंदच ठेवले, म्हणून गुरुजींनी आमरण उपोषण आरंभिले. पुढे दादासाहेब मावळंकरांच्या मध्यस्थीने मंदिराचे दरवाजे हरिजनांसाठी खुले झाले व पांडुरंगाचे दर्शन सगळ्यांना घेता येऊ लागले. भारतात अनेक वाटाघाटी होऊन अखेर फाळणी होऊन स्वातंत्र्य सूर्य उगवला. स्वातंत्र्य प्राप्त झाले, पण देशात सर्वत्र दंगे व कत्तली यांना ऊत आला होता. तशातच 30 जानेवारी 1948ला महात्माजींच्यावर सायंकाळी एका माथेफिरूने गोळ्या झाडल्या. गुरुजींचा ध्येय सूर्य महात्माजींच्या बरोबर अस्तंगत झाला. महात्माजींचा खून एका महाराष्ट्रीयनाने केला. या पापक्षालनार्थ गुरुजींनी 21 दिवसांचे उपोषण केले.
महात्माजींच्या निर्वाणानंतर देशातील परिस्थिती फारच चमत्कारिक झाली. देशातील प्रबळ पक्ष जो काँग्रेस, त्यातून समाजवादी गट बाहेर पडला. गुरुजींची राजकीय मते समाजवादी असल्यामुळे या पक्षाशी त्यांचा जवळचा संबंध आला. 1948 साली 15 ऑगस्टला त्यांनी साधना साप्ताहिक सुरू केलं. त्यातून ते आपले समाजवादी विचार मांडित असत. गुरुजींनी विपुल वाङ्मय लिहिलं आहे. कादंबऱ्या, लेख, निबंध, काव्य, चरित्रे, नाट्यसंवाद इत्यादी साहित्याच्या विविध क्षेत्रात त्यांची लेखणी अविरत चालली होती. त्यांच्या वाङ्मयातून कळकळ, स्नेह, प्रेम इत्यादी गोष्टींचा वर्षाव झालेला आहे. त्यांच्या भाषेला एक प्रकारची धार आहे, ओज आहे. त्यांची साधीसुधी भाषाच लोकांना आवडली. गुरुजींनी आपले सगळं लिखाण समाजोद्धारार्थ लिहिलं. त्यांच्या मनात राजकीय, सामाजिक व शैक्षणिक विषयासंबंधी जे विचारांचे, भावनांचे कल्लोळ उठले ते ते सर्व त्यांनी आपल्या लेखणीद्वारे प्रकट केले. कलेकरता कला वा जीवनाकरिता कला अशी ध्येये डोळ्यांपुढे ठेवून त्यांनी आपले वाङ्मय नटविले नाही, तर स्वतःचे समाजाविषयीचे विचार व स्वतःला आलेले अनुभवच त्यांनी आपल्या लेखातून प्रकट केले. कितीतरी घरगुती साधे प्रसंग त्यांनी हृदयरीतीने वर्णन केलेले आहेत. गुरुजींचे वाङ्मय सर्वांसाठी, आबालवृद्धांसाठी आहे. बालकांना त्यांनी गोड गोष्टी सांगितल्या. कुमारांच्यासाठी ध्येय दर्शविणारे मार्गदर्शक साहित्य, चरित्रे आदी लिहिली. प्रौढांसाठी लेख, निबंध लिहिले. माता भगिनींना स्त्री जीवन व पत्री अर्पण केली. या विपुल वाङ्मयातील तेजस्वी रत्ने म्हणजेच श्यामची आई व श्याम ही दोन पुस्तके होत. गुरुजींचे आणखी एक मोठे कार्य म्हणजे आंतरभारतीची स्थापना करण्याचा प्रयत्न होय. प्रांताप्रांतातील हेवा दावाही अद्याप नष्ट झालेला नाही. प्रांतीयता ही भारताच्या एकत्वाला बाधक ठरणार असे दिसू लागले. म्हणूनच त्यांनी प्रांताप्रांतातील द्वेष नाहीसा होऊन सर्वत्र बंधुप्रेमाचे वारे वहावेत यासाठी निरनिराळ्या प्रांतातील लोकांनी परस्परांच्या भाषा शिकाव्यात, चालीरीती समजून घ्याव्यात यासाठी आंतरभारतीचा प्रयोग करून पाहण्याचे ठरविले. यासाठी पैसा जमवून निरनिराळ्या प्रांतीय भाषा शिकू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी रवींद्रनाथ टागोरांच्या शांतिनिकेतनप्रमाणे काही सोय करावी ही मनीषा त्यांनी महाराष्ट्र साहित्य संमेलनामध्ये याच ठरावावर बोलताना व्यक्त केली होती. त्यासाठी त्यांनी काही पैसाही गोळा केला होता. पण हे कार्य अपुरे असतानाच दिनांक 11 जून 1950ला त्यांचे देहावसान झाले. समाप्त. धन्यवाद.